बोला. आपले झालं का जेवण मित्रांनो? आपले दीपक उन्हाळे आलेले. नमस्कार नमस्कार भाऊ. आणि लाईक केलं त्यांनी, डन, धन्यवाद. बोला मित्रांनो, काय चाललं काय नाही? बोला, सर्वांनी कमेंट करा, लाईक करा. बोला मित्रांनो, काय चाललं काय नाही सांगा. कमेंट करा, लाईक करा. बोला मित्रांनो, काय चाललं काय नाही सांगा.
बोला, वरती नऊ जण आलेले. बोला मित्रांनो, वरती नऊ जण आलेले. लाईक बोला, एकच लाईक आलेली आहे. बोला, काय चाललं काय नाही सांगा. झाले का जेवण वगैरे सगळ्यांचे? बोला. नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. झाले का जेवण वगैरे सांगा. बोला. कोणाकोणाचं जेवण झालं लाईक करा आणि कमेंटमध्ये सांगा मला. बोला. दोन लाईक आलेले आहे. बोला मित्रांनो, शेतकऱ्यासंग दोन शब्द गोड बोला, गोडीचे बोला. बोला. चला म्हणलं थोडीफार लाईव्ह घ्यावं चांगली. बोला सर्वांनी, मस्त मजेत आहे ना? झाले का जेवण घेऊन सांगा मला. बोला. वरती नऊ जण आहे, दोन लाईक आलेले आहे आपल्या भरपूर. बोला. तीन लाईक आलेले आहे. लाईक करा आणि नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, कमेंट करा, सांगा आम्हाला. बोला मित्रांनो, काय चाललं काय नाही सांगा, कळू द्या आम्हाला. कुठून बघता लाईव्ह तुम्ही? किती शेतकऱ्याची बेकार अवस्था आहे बघा. थंडीमध्ये त्याला पाणी द्यावं लागतं गव्हाला याला. बोला. वरती चार लाईक आलेले आहे. काय चाललं काय नाही सांगा, कमेंटमध्ये कळवा आम्हाला. बोला मित्रांनो, मस्त मजेत राहा सांगा. बोला, काय चाललं काय नाही.
बोला. वरती तिघ जण आलेले. बोला. आपले दीपक उन्हाळे म्हणते, योगेश भाऊ म्हणते धन्यवाद धन्यवाद भाऊ, वेळातला वेळ तुम्ही आमच्या लाईव्हला आले. बोला, काय चाललं काय नाही सांगा, कमेंटमध्ये कळवा मला. लाईक करा. बोला. वरती तिघ जण आलेले. बोला मित्रांनो, शेतकऱ्या संघ बोला दोन शब्द, गोड बोला, गोडीचे बोला. काय चाललं काय नाही सांगा कमेंटमध्ये. झालं का जेवण घेऊन तुमचे? आणि तुम्ही आमच्या लाईव्हमध्ये वेळातला वेळ काढून आलेले. बोला मित्रांनो, शेतकऱ्या संघ दोन शब्द गोड बोला, गोडीचे बोला. बोला बोला बोला, काय चाललं काय नाही सांगा. बोला मित्रांनो, बरं चाललं का, मस्त चालले का सांगा, कमेंटमध्ये कळवा आम्हाला मित्रांनो. मजेत आहे, मस्त आहे ना? बोला सर्वांनी. बोला बोला मित्रांनो, वेळातला वेळ तुम्ही आमच्या लाईव्हला आलेले. बोला सर्वांनी, लाईक करा, नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. बोला, वेळातला वेळ आमच्या तुम्ही लाईव्हमध्ये आलेले. बोला बोला मित्रांनो, काय चाललं काय नाही सांगा, आम्हाला कळवा. झाले का जेवण घेऊन सांगा. बोला. खूप थंडी आहे हो मायाच्यानं, शेतकऱ्याला थंडी वाजत नाही. कोर्टाचा टाईम नऊ अकरा वाजता, बँकेचा टाईम दहा वाजता, आमच्या शेतकऱ्याला वीज देताना रात्रीच देता नऊ ते सहा वाजे लोक. बोला, काय चाललं काय नाही बोला. हरी हरी जय जय राम कृष्ण हरी. बोला मित्रांनो, काय चाललं काय नाही सांगा, कमेंटमध्ये कळवा मला. बोला.
हां. काय याचं? मग आपल्याकडे मोबाईल आहे. हो. कधी? कधी? असं का? बरं, यायला लागलो तिकडं, थांब. बोला. काय चाललं काय नाही? कमेंट करा, लाईक करा. बोला शेतकऱ्यासंग दोन शब्द गोड बोला, गोडीचे बोला. काय चाललं काय नाही? बोला. आपले दीपक उन्हाळे सपोर्टी कमेंट करतात. बोला मित्रांनो. बोला. पाच लाईक आलेले आहे. बोला शेतकऱ्यासंग दोन शब्द गोड बोला, गोडीचे बोला. काय चाललं काय नाही सांगा मित्रांनो. बघा मी कसा बसिले. बोला मित्रांनो. काय चाललं काय नाही सांगा. मजेत हे, मस्त आहे ना तुम्ही? बोला मित्रांनो. बरं चाललं ना तुमचं? तुमचं बरं असलं म्हणजे आमचं बरं राहतं मित्रांनो. बोला. काय चाललं काय नाही सांगा. बोला. बरं चालू आहे ना तुमचं? बोला मित्रांनो. शेतकऱ्यासंग दोन शब्द गोड बोला, गोडीचे बोला. बोला. हा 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 हा. हे बघा, आपण बॅटरी आणलेली आहे अशी उजाडासाठी.
बोला मित्रांनो, काय चाललं काय नाही सांगा. बोला सर्वांनी, कमेंट करजा, लाईक करजा, नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करजा. बोला.